सेवानिवृत्त आय.ए.एस. अधिकारी भा.ई.नगराळे यांच्या संघर्ष आत्मकथेचा पुस्तक परिचय कार्यक्रम संपन्न. याबाबत वृत्त असे की दिनांक 22 जून 2025 रोजी दुपारी 4 वाजता धुळे शहरातील IMA hall या ठिकाणी सभागृहात संघर्ष या आत्मकथेचा पुस्तक परिचय कार्यक्रम पार पडला. मागील महिन्यातच शनिवारी दिनांक 24 मे 2025 रोजी भा.ई.नगराळे सेवानिवृत्त आय.ए.एस. अधिकारी यांचा संघर्ष या आत्मकथेचा प्रकाशन सोहळा माजी केंद्रीय गृहमंत्री तथा माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली पुणे येथे संपन्न झाला. त्यानंतर आज धुळ्यात 22 जून 2025 रोजी दुपारी 4 वाजता IMA hall येथील सभागृहात संघर्ष या आत्मकथेचा पुस्तक परिचय कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख वक्ते म्हणून प्राध्यापक डॉक्टर सदाशिव सूर्यवंशी, प्राध्यापक माधव कदम, मंत्रालय येथील अधिकारी हेमराज बागुल, प्राचार्य बाबा हातेकर, सौ आशाताई रंदे, प्राध्यापक विलास चव्हाण, डॉक्टर दिलीप पाटील या सर्व वक्त्यांनी या ठिकाणी अनमोल असे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला हीच आमुची प्रार्थना आणि हेच आमुचे मागणे गाऊन या ठिकाणी सर्व मान्यवर पाहुण्यांचे आगमन स्वागत करण्यात आले. तर प्रास्ताविक व स्वागतपर भाषण सेवानिवृत्त आय.ए.एस. अधिकारी भा.ई.नगराळे यांचं या ठिकाणी प्रास्ताविक झाले. तदनंतर या ठिकाणी प्रमुख वक्त्यांनी आपले मार्गदर्शन केले व भा.ई.नगराळे यांच्या कार्याला उजाळा दिला का त्यांचे कार्यकौशलीबद्दल या ठिकाणी माहिती देण्यात आली. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव या होत्या. तर कार्यक्रमाचे प्रसंगी या ठिकाणी मोठ्या संख्येने विविध पक्ष संघटना, विविध पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. कार्यक्रमाप्रसंगी आभार प्रदर्शन महेंद्र नगराडे यांनी केले, तर सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर सतीश निकम यांनी केले. कार्यक्रमाचे आयोजन भा.ई.नगराळे तथा संघर्ष पुस्तक परिचय समिती धुळे यांच्या वतीने करण्यात आले होते. तर प्रसंगी या ठिकाणी आय.ए.एस. अधिकारी भा.ई.नगराळे यांच्या संघर्ष या आत्मकथेचा प्रकाशन सोहळा व पुस्तक परिचय कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी त्यांच्या पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.
हे निश्चित आपल्याला वाचताना जाणवेल. मी असं मानतो की जीवनाचं संपूर्ण चित्र मांडण्याची क्षमता आत्मकथेमध्ये असते.
आणि आत्मकथेच्या लेखनामध्ये असते. आणि ते काम मी हाती घेतलं आणि माझा संपूर्ण जीवनपट मांडण्याचा मी यामध्ये प्रयत्न केलेला आहे. आणि एक सत्य आपण जाणलं पाहिजे, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये प्रतिकूल परिस्थिती निर्माण होते, पण प्रतिकूल परिस्थितीमध्येही जीवनाची उंची गाठता येते. असे काही प्रसंग आपल्याला निश्चितपणे वाचता येतील आणि अशा परिस्थितीमध्येही जीवनाच्या सर्वोच्च शिखरांना स्पर्श करता येतो, हे निश्चितपणे आपल्याला लक्षात येईल. आता संघर्ष या नावाबद्दल मला आपल्याला सांगितलं पाहिजे. थोडस इंट्रॉस्पेक्ट करा, आत्मपरीक्षण करा. संघर्ष प्रत्येकाच्या जीवनामध्ये हजेरी लावतो म्हणजे लावतोच. मला नाही वाटत की इथं श्रोत्यांपैकी कोणी एखादा अपवाद असला तर मला माहिती नाही, पण कोणी असा असेल की ज्याच्या जीवनामध्ये संघर्ष आला नाही, संघर्षानं हजेरी लावली नाही, तर त्या संघर्षानं माझाही पिच्छा केला, माझाही पाठलाग केला. तर अशा ह्या संघर्षाचं चित्र आपल्या पुढे ठेवावं म्हणून मी हे काम केलं. आणि एक ह्याचे दोन हेतू असेही होते की पहिला हेतू हा होता की त्यावेळेसची जी समाज व्यवस्था होती, त्यावेळेसची म्हणजे माझा जन्म 1 मे 1947चा आणि मी 54 मध्ये पहिलीत दाखल झालो. तर त्यावेळेसची म्हणजे साधारणतः स्वातंत्र्यापूर्वीची आणि त्या वेळेची परिस्थिती अशी होती की मला असं वाटतं की मागासवर्गीयांना आणि विशेषतः महार जातीला अक्षरशः मरण यातना सहन कराव्या लागत होत्या. असं ते जगणं होतं, असं ते जीणं होतं. याची जी जी परिस्थिती आम्ही अनुभवली, जे जे अनुभव मला आले, ते नगराळे कुटुंबातील आजच्या पिढीला आणि पुढच्या पिढीला माहिती व्हावेत, कळावेत, याच्यासाठी पुस्तक मी हे लिहिलं. हा एक